आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Yewale शहरातील पारेगाव परिसरात the study academy लगत व डॉक्टर अवताडे यांच्या हॉस्पिटल मागे वीज वितरण कंपनीची लाईटच्या पोलवर इलेक्ट्रिक वायर जमिनीवर पडल्याने इलेक्ट्रिक वायरमध्ये वीज चालू असल्याने जवळच फिरत असलेल्या तीन गायींना या विजेचा शॉक लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने शहरातील गोरक्षक संतप्त झाले असून याबाबत वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सदर कॉलनी भागमध्ये विजेच्या पोलवरून तुटलेल्या अनेक वायऱ्यामध्ये अनेक तुडे तुकडे एकत्र करून वायर लोंबकळत असल्याचे दिसून येत आले. या गोष्टीसाठी जबाबदार कोण असा प्रश्न येवलेकर विचारत आहे. गायीच्या असल्या दुर्दैवी मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.